आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हा अधिकारी साहेब, जिल्हा कार्यालय धाराशिव या ठिकाणी प्रभाकर तुकाराम लाकाळ व सुरेश मोहन फुटाणे या खाजगी सावकारकीच्या विरोधात अर्ज दिलेले रमेश सोपान मगर हे महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
माझं नाव रमेश सोपान मगर, राहणार पळसप, तालुका जिल्हा धाराशिव.
कशामुळे दिली तक्रार?
मी खाजगी सावकाराकडनं कर्ज काढलं होतं दोन लाख रुपये, प्रभाकर तुकाराम लाकाळ यांच्याकडून. दोन लाखाचे मी साडेचार लाख रुपये भरले. आठवडे दहा टक्के व्याजदराप्रमाणे मी त्यांना व्याज पोच केले, तरी पण ते नऊ लाखाचे परतफेड मागतात माझ्याकडनं आणि नऊ लाख रुपये देण्याकरता माझ्याकडे पैसे नाहीत. मी आता सध्या मला पैसे नसल्यामुळे जीवे मारण्याची धमकी माझ्या मुलांना, मला पूर्ण माझं कुटुंब दहशतीत आहे. आठ दिवस झालं माझ्या मुलांची शाळा बुडत आहे, शिक्षणाला लांब राहिलेत मुलं माझे. मला पण उद्योगधंद्याला कामधंद्याला कुठं जाता येत नाही त्यांच्या भीतीने. रात्री बेरात्री दहाच्या नंतर अकराच्या नंतर घरी येऊन माणसं पाठवून खूप त्रास देत आहेत. पैसे जर परत दिले नाही तर तुझा मुलगा तुला जीव मारून टाकेन अशा धमक्या देत आहेत. आणि मी त्यांची रक्कम घेतली त्यापेक्षा दुप्पट तिप्पट त्यांना परत केलेली आहे. आणि दुसरे सुरेश मोहन फुटाणे यांच्याकडून पण मी सोने गहाण ठेवून बायकोचं गंठण, झुमके, माझ्या अंगठी असं साडेतीन तोळं सोनं सोनं गहाण ठेवून रक्कम पैसे घेतलेले, त्यांची पण रक्कम व्याज वेळोवेळी भरलेले आहे मी. आणि तरी पण त्यांचे फोन नाही उचलला तर घरी माणसं पाठवणे, घरी बायका पोरीला त्रास देणे, अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून पण होत आहेत. तरी माझ्या कुटुंबाला दहशतीत सध्या आहेत आम्ही. उद्योग नाही, त्यांच्या भीतीनं कामाला जाता येईना, पोरं शाळेत जाता येईना, काहीसुद्धा होईना झालं. आणि नऊ नऊ एक जण तुकाराम प्रभाकर लाकाळ नऊ लाख रुपयाची मागणी करत आहेत आणि सुरेश फुटाणे चौदा लाखाची मागणी करीत आहेत. मला यांची आता एवढी रक्कम फेडून फायनान्स कंपनीचे पैसे काढून मी त्यांना व्याज मुद्दल पूर्ण पैसे दिलेले आहेत. मला आता माझ्या कुटुंबाला आत्महत्येशिवाय दुसरा काहीच पर्याय उरलेला नाही. तरी शासनाकडे एकच विनंती आहे की मला माझा न्याय मिळावा.
पैसे जे दिलेले आहेत ते तुमच्याकडे अधिकृत नोंदी आहेत का?
पैसे दिलेले ऑनलाईन असा व्यवहार कॅशनी काय झालेला आहे.
नोंदी आहेत का?
हो, नोंदी आहेत ना.
धन्यवाद. बघा, बातमीचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे. साव खाजगी सावकारी सावकारकी करून किती म्हणजे लोकांचे फ फसवणूक व पिळवणूक करतात. दोन लाखाचे जवळपास तेरा ते चौदा लाख रुपये या मगर कुटुंबाकडून वसुली करण्याचा तगादा लावलेला आहे. त्या संदर्भात त्यांच्या पत्नी महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
राणी रमेश मगर.
काय सांगचाल या अर्जाच्या संदर्भात? तुम्ही अर्ज दिलेला आहे,
ते सारखे वारंवार नाही का असं धमकी देतात मुलांना, काही पण असं नाही का हे करीन म्हणतात. मालकाला असं बाहेर कुठे गेलं की त्याला असं काही पण असं उडवीन म्हणतात, मारण्याची सारखी धमकी देतात, जीव मारण्याची.
याच्या माध्यमातून तुम्हाला कसा कशा स्वरूपाचा न्याय पाहिजे?
तर काय मदत
कडक कारवाई
आणि
कडक कारवाई,
पाहिजे.
कडक कारवाई.
यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
हां.
धन्यवाद. या ठिकाणी या दाम्पत्याने असे महाराष्ट्र न्यूजला ढोकी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येऊन अशी बाईट दिलेली आहे की जे काही खाजगी सावकारकी करतात त्यांच्यावर तात्काळ विनाविलंब अटकाव होऊन या कुटुंबाला न्याय द्यावा. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. याच अर्जाच्या अनुषंगाने याचबरोबर अंजुम मनसूर शेख हे महाराष्ट्र न्यूजला त्या दिलेल्या तक्रारीच्या संदर्भात दोन मिनिटाची महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अंजुम मनसूर शेख आहे, राहणार पळसप. मी पण ह्या परिवारसारखंच खाजगी सावकारांच्या कर्जामुळं त्रस्त आहे. फायनान्सचे काही कर्ज आणि उद्योग व्यवसाय
फायनान्सचा उल्लेख करा दोघं.
फायनान्सचे काही कर्ज परतफेड करण्यासाठी आणि काही उद्योग व्यवसायासाठी मी खाजगी सावकाराकडून कर्ज घेतलं. मी साडेचार लाख रुपये कर्ज घेतलं, त्याहूनही जास्त रक्कम दिली आणि तसेच फायनान्सचं कर्ज भरण्यासाठी मी आठवडी व्याजदरावर विजय बाबूराव शिंदे यांच्याकडून पण कर्ज घेतलं होतं अडीच लाख रुपये. त्यांना वेळोवेळी सगळी रक्कम पोच केली, तरी ते अजूनही माझ्याकडे बाकी काढतात. आणि फक्त आम्हाला इथून एवढ्याच न्यायाची अपेक्षा आहे की ती फायनान्सचे पण हप्ते थकीत स्थगिती द्यावी, आम्हाला मुदत द्यावी. आणि फायनान्सच्या हप्त्यासाठी आम्ही सावकाराकडून कर्ज काढलं आणि ह्या पुढंही काढण्याची बारी आहे आम्हाला, म्हणून आम्ही आमच्या मेहनतीवरच आता फायनान्सचे हप्ते भरू. पण आम्हाला आर्थिक परिस्थिती ढासळल्यामुळं सध्या फायनान्सचं कर्जही भरणं होईना आणि हे खाजगी सावकारांचंही त्यांनी मागितलेली रक्कम आम्हाला देणं सही नाही, म्हणून आम्ही हे देऊ शकत नाहीत. आम्हाला फक्त फायनान्सच्या कर्जासाठी स्थगिती पाहिजे आणि ह्या सावकारांनी पण आम्हाला आता पैशाची मागणी करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि मानसिक त्रास मला सारखं होत आहे या गोष्टीचा. मानसिक त्रास झाल्यामुळं सतत मनात आत्महत्याचा विचार येतो. फक्त आत्महत्या करायचं यामुळं थांबलेलं आहे की मी आत्महत्या करायचं म्हणलं की आमचे लेकरं म्हणतात आम्ही पण आत्महत्या करू, आपण मेल्यानंतर आपले लेकरं जिवंत राहणार नाहीत, या भीतीनं मी आत्महत्या केली नाही. आणि खरंच आम्हाला न्याय दिल्यास आम्हाला न्याय दिल्यास आम्ही या प्रकरणातून निघाल्यास आम्ही फायनान्सचे हप्ते पण भरू आणि न्याय मिळाल्यानंतर खरंच एखाद्या साधारण व्यक्तीला वाटेल की बाबा कुठं ना कुठं न्याय असतो, न्याय मिळतो.
तुम्ही म्हटलं की फायनान्सचे हप्ते भरण्यासाठी स्थगिती मिळावी, काय त्या फायनान्सचं नाव आहे?
भारत फायनान्स, ग्रामीण कोटा, चैतन्य फायनान्स असे आमच्या गावात येणारे भरपूर फायनान्स आहेत. आणि त्या फायनान्सना पण माझं एवढंच म्हणणं आहे, जे स्वखुशीनं हप्ता भरू शकतात त्यांचं हप्ता घेऊन जावे आणि जे हप्ता भरत नाहीत म्हणजे त्याच्या मागचं एकच कारण आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती सध्या विस्कटलेली आहे आणि विस्कटलेली आहे आणि त्यांचे उद्योग व्यवसाय बंद बंद आहेत. ते लोक म्हणतात फायनान्सचे की अख्खं भारत चालू आहे आणि तुमच्याच उद्योगाला काय झालं आहे, पण खरंच व्याजानं पैसे काढून त्यांचे पैसे भरायची बारी येत आहे.
धन्यवाद. बघा, हे खाजगी फायनान्सवाले सध्या लोकांना कशी तकलीफ देतात आणि कशी वसुली करतात. हे खाजगी भारत फायनान्सवाले सध्या सावकारकीच्या कलमाखाली त्यांच्यावर सध्या गुन्हे दाखल व्हायला अडचण नाही. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके.